Ratnagiri क्रेडाईतर्फे आयोजित वास्तुरंग 2023ला रत्नागिरीकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोला रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं भेट देत आहेत. क्रेडाईतर्फे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
मला इथे सांगायला आनंद होतो आहे की आमचा हा सहावा वास्तुमहोत्सव आहे. आम्ही दर 2 वर्षांनी वास्तुमहोत्सव भरवत असतो आणि रत्नागिरीतील नागरिकांना एक घर घेण्याची चांगली एक संधी आम्ही ह्या निमित्ताने उपलब्ध करून देतो. बांधकाम व्यावसायिक आपले नवनवीन जे काय प्रकल्प आहेत ते ह्या निमित्ताने इथे लॉन्च करतात. त्याच्यामध्ये नागरिकांना विविध लोकेशन्सला त्यांच्या किमतीप्रमाणे आणि त्यांना ज्या साईज पाहिजे फ्लॅटचे, 1 RK असतील, 1 BHK, 2 BHK, 3 असे विविध जी काय फ्लॅटची अवेलेबिलिटी असते. त्याचबरोबर खूप उत्कृष्ट पद्धतीने बांधकाम केलेल्या, रचना केलेल्या अशा आपल्याला इथे बिल्डिंग्स दिसतील. तसेच प्रत्येक बांधकाम व्यावसायिकांनी या महोत्सवाच्या निमित्ताने खूप सवलती दिलेल्या आहेत, डिक्लेअर केलेल्या आहेत. GST असेल, फ्लॅटमधील काही आपल्या जे काही दर आहेत त्याच्यामध्ये एक 10%, 5% डिस्काउंट असे खूप चांगल्या सवलती या निमित्ताने निर्माण केल्या आहेत.
बँकांचे जे स्टॉल लागले, बँकांकडनं अर्थसहाय्य देताना नेहमीच काही ग्राहकाला त्रास होतो, पण तुम्ही ज्या बँकांना इथे तुम्ही सामावून घेतलं, त्यांच्याकडून कर्जदाराला किंवा फ्लॅट घेणाऱ्याला त्याचे प्रकरणाला मंजुरी मिळण्यामध्ये तुमचा काय अनुभव आहे एकंदरीत ह्या स्टॉल लावण्यामागे?
आता खरंच नमूद करायला पाहिजे की बँकाही खूप बदललेल्या आहेत, त्यांच्यामध्येही खूप चांगल्या पद्धतीने फ्लेक्झिबिलिटी आलेली आहे. खास हाऊसिंगसाठी त्यांच्या वेगळ्या टीम्स आहेत की ज्या येणारे जे ग्राहक आहेत त्यांच्या पर्सनली भेटत असतात. त्यांची जी काय डॉक्युमेंट्स अपूर्ण असेल किंवा काय त्याला काय हेल्प लागत असेल ती सर्व हेल्प तात्काळ त्यांना उपलब्ध करून देतात आणि सर्वच बँका 8 ते 10 दिवसांमध्ये ग्राहकाला लोन उपलब्ध करून देतात. हे खरंच इथे नमूद करण्यासारखी गोष्ट आहे.
रत्नागिरी शहराच्या हद्दवाढीविषयी विकासकांना काय वाटतं याविषयीचं उत्तरसुद्धा त्यांनी मनमोकळेपणे दिलं.
रत्नागिरीमध्ये आता डेव्हलपमेंट एवढी चांगल्या पद्धतीने होते, त्या निमित्ताने पुढचे वेल प्लॅन सिटी झाला पाहिजे. त्या निमित्ताने आपल्याला जी शेजारची लगत प्रभावशाली एरिया आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायती नगरपालिकांमधून महानगरपालिकांमधून मर्ज झाल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या रत्नागिरीचा वेल प्लॅन सिटी होईल, रस्ते, गटरीकरण हे सगळं व्यवस्थित होतील आणि त्याप्रमाणे प्लॅनिंगनी सिटी व्यवस्थित बसेल असं आमचं नियोजन करावं सगळ्या लोकांनी, त्याप्रमाणे काम चांगलं होईल.
पण ग्रामपंचायतीमधल्या सरपंच असते, ग्रामस्थांची एक भावना असते की शहरामध्ये आपण जर मर्ज झालो की आपला समावेश केला तर आपल्याला जे आकारणी येते कराच्या रूपाने त्याच्यामध्ये अधिक वाढ होईल, ह्या भीतीपोटी ते ठराव करायला कुठेतरी कचरत आहेत असं एकंदरीत दिसतंय.
ना, त्यांच्यासाठी प्रायोगिक तत्वावरती त्यांच्या एक सगळ्यांच्या समाविष्ट करून मिटिंग करून त्यांचा जो घरपट्टीचा खर्च आहे, इतर जो खर्च आहे तो त्यांच्या लेवलला त्यांचा क्लिअर करून त्यांच्या मानसिकता सिटीची डेव्हलपमेंट कशी होईल हे घालून त्या पद्धतीने काम होऊ शकतं ते. पण ते प्रशासनाने ते जर केलं तर ते निश्चितच जवळ तयारी जर केली त्या मनाने तर निश्चित डेव्हलपमेंट होईलच चांगली.
आता आपण रत्नागिरी ही बी क्लास नगरपालिकेमध्ये आहे. जर आपल्याला हद्दवाढ झाली त्या लोकसंख्येप्रमाणे आपल्याला ए क्लासमध्ये जाऊ शकतो किंवा डी क्लासच्या महानगरपालिकेमध्ये पण आपण कन्वर्ट होऊ शकतो. यामध्ये काय होतं, ह्या ग्रामीण भाग आपल्यामध्ये आल्यानंतर त्या ग्रामीण भागाला स्पेशल फंड्स येतात. जे जसे नगरपालिकेला फंड्स येतात, महानगरपालिकेला वाढीव ग्रामीणपेक्षा जास्त फंड्स असतात. तर ते फंड्स मिळून ती ग्रामीणची डेव्हलपमेंट जास्त लवकर होते आणि त्याचा फायदा सगळ्या ग्रामीण लोकांना मिळू शकेल. हा एक असतो. त्यांचा तो मगाशी सांगितलं की घरपट्टीचा विषय 5 वर्ष त्यांना तेवढीच राहते, पण ह्या डेव्हलपमेंट झाल्यानंतर त्यांना बरं वाटतं की आपल्याला एवढी डेव्हलपमेंट मिळाली. त्यांचे प्लॉटच्या किमती पण वाढतात, कारण का त्याला रोड मोठा झाला की प्लॉटच्या किमती पण वाढतात, प्लस त्यांच्या बिल्डिंग्स नवीन होणार, घरं नवीन होणार, त्याप्रमाणे मग नंतर त्यांचं टॅक्सेशन होणार. ह्या गोष्टी त्यांना फायदेशीर असतात. हा आपल्याकडून शासनाकडून त्यांना पाठपुरावा होणे गरजेचं आहे. आणि जसं दुसरा एक विषय असतो, हे आत्ता ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असतात, त्यांचे ग्राम हे सदस्य असतात. हे आता नगरपालिकेत आले किंवा महानगरपालिकेत आले ते नगरसेवक किंवा नगर हे होणारच आहेत ना कॉर्पोरेटर. त्यांना तो ज्यांचा विषय असतो तो काय बदलणार नाही आहे. ते ग्रामसेवकाचे ग्राम सदस्याच्या ऐवजी नगरसेवक होणार आहेत, तो कॉर्पोरेटर होणार आहे, तर तो फायदा त्यांना आहे. त्यांचा आता फक्त ग्रामस्थांचा हा एकच विषय असतो की आमची घरपट्टी वाढता कामा नये, आणि ग्रामसेवक ग्राम सदस्याचा विषय असतो की आम्हाला आमचं द्या स्वायत्तता असते, पण ग्रामपंचायतीला फंड्स किती येतात आणि नगरपालिकेला फंड्स किती येतात ह्याचा जर डिफरन्स काढला की फायदा दिसतो.
आपलं स्वप्नातील घर घ्यायचं असेल तर वास्तुरंग 2023ला एकदा तरी भेट द्या असं आवाहन क्रेडाईच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.